काय हम्म पाणी पी व्यवस्थित.
हम्म. हम्म.
हम्म मस्त. तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाइम आहे त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर झालं
हम्म. हा.
हो असं. तर आहे ना आत्ता तृ तृषा नऊ वाजता उठली बरोबर, नऊ वाजून बारा मिनिटांनी. आणि उठल्या उठल्या त्याचा एकच शब्द होता की छातीत दुखते, डाव्या साईडला तिच्या छातीत दुखतंय. म्हटलं दुखत असेल असं पालथं वगैरे झोपतं त्याच्यामुळे. मी एवढं काही लक्ष दिलं नाही, असं थोडंसं चोळलं. मग तिला ब्रे ब्रेकफास्ट बनवला, चारलं, तिने व्यवस्थित खाल्लं.
असं
आणि तिचं कंटिन्यू ते चालूच आहे की माझं दुखतंय, सुई टोचल्यासारखं होतंय, काठी टोचल्यासारखं होतंय, दुखतंय. मग सुजले की वगैरे बघितलं आम्ही दोघांनी पण, तर काय सूज वगैरे नाहीये. आणि तसं असं वरून काय दिसत पण नाही की फुटकुळ्या वगैरे ॲलर्जी काय आल्यासारखं. दाबूनही बघितलं पण दाबल्यावरती नाही दुखत आहे, तिला आतमधनं काहीतरी पेन होत असणार आहे. आणि बरोबर तिला सांगता येत नाहीये की मला काय होतंय, फक्त सांगतेय दुखते. जेव्हा चमक निघेल, जेव्हा दुखेल, हो दुखतंय ना, जेव्हा दुखेल, जेव्हा पेन होईल तेव्हा फक्त म्हणते दुखतंय दुखतंय.
मम्मी
तर मग तृ इथे गावामध्ये नेलं आधी, मी पुण्याला मी नंबर लावला होता ओपीडीला उदावंत डॉक्टरांच्या आपल्या नेहमीप्रमाणे, तर दोनचा नंबर होता. मग मिलनला म्हटलं, ती कंटिन्यू बोलायलाच लागली. त्यानंतर आंघोळ वगैरे घातली, छान शेकवलं गरम पाण्याने, तरी पण ती बोलायला लागली. आणि त्यानंतर मग गावामध्ये एक डॉक्टर आहे, त्यांना म्हटलं त्यांच्याकडे न्या तिला, फक्त विचारा की न मेजर काय असेल का, पुण्याला न्यायचं आहे आम्हाला, मग नंबर लावलेला आहे त्या आधी नेऊ का की इमर्जन्सी लगेच जाऊ असं क विचारा म्हटलं जाऊन. मग ते बोलले की डायरेक्ट न्या लवकर.
असं झोपायचं.
तर म्हटलं डायरेक्ट लगेच आपण जाऊ, आपल्या अपॉइंटमेंटची वाट नको बघायला. त्यामुळे त्यांना आधी गावातल्या डॉक्टरांकडं नेलं ते विचारण्यासाठी. तर ते डॉक्टर म्हटले की नॉर्मली होतं म्हणले ना लहान मुलांना मोस्टली असं पोटावरती जर झोपले जास्त वेळ तर मग त्रास होऊ शकतो छातीवरती पोटावरती झोपल्यानंतर.
उम्मा
एक पेन किलर दिलं होतं, ते पेन किलर पाजा म्हणले तिला, आणि थोडासा आराम करू द्या.
आणि मग कसं उठायचं?
तसं स्ट्रेट असं एका साईडला व्हायचं आणि मग असं उठायचं. आणि मग पेन किलर द्या बोलले तिला. मग मी तेवढ्यात उदावंत डॉक्टरांना कॉल केलेला, त्यांचा पर्सनल नंबर आहे माझ्याकडे.
असं उठायचं का असं?
हो, पर्सनल नंबर आहे त्यांचा माझ्याकडे, त्यांना कॉल केलेला. तर त्यांना सगळं सांगितलं की कसं काय होतंय.
इथं तुटतंय,
आता पेशंट आम्ही आपण नऊ महिन्याची ती असल्यापासून टोचते असं सगळीकडं.
इथं तुटतंय. हम्म. हा, सगळीकडं नाही, थोडस इथं आणि इथं.
हो बर. मग पर्सनल आता ओळखतात ते, आपण तिला नऊ महिन्याच्या असल्यापासून नेतो त्यांच्याकडे म्हणून.
क्या?
तर सगळ्या गोष्टी सांगितल्या त्यांना मी कसं काय होतंय तिला. तर ते पण बोलले की छातीवरती जर बाळा जास्त वेळ झोपलं रात्रभर तर मग ते छातीवरती लोड येतो आणि बरगडीवरती बरगडी चढते, त्यामुळे ते पेन होतं असं बोलले ते.
तर म्हटले जास्त टेन्शन घेऊ नका, आपलं पॅरासिटामॉल, क्रोसिन त्यापैकी एक औषध तिला द्या म्हटले आणि थोडंसं आराम करू द्या आणि लक्ष ठेवा फक्त कसं काय. तर मग आता तिला बघा हेच औषध उदावंत डॉक्टरांनी दिलेलं आहे. मोस्टली बेबीजला आपण हेच देतो आणि तृषाला तर उदावंत डॉक्टरांचे औषध फिक्स आहे, त्यामुळे तिला हेच औषध देते मी.
हा हा
त्यामुळे औषध तिला पाजले आत्ता मी. मग तरी चार पाच वाजेपर्यंत डॉक्टर बोलले, ती बोलली पुन्हा सतत बोलत राहिली की असं होतंय असं होतंय. तर म्हटले पुन्हा मला एक कॉल बॅक करा, बघू आता दिवसभरात कसं काय होतंय, ती बोलतीये की काय.
दुसरं
नॉर्मल खेळती व्यवस्थित राहती आणि मध्येच असं जर पेन व्हायला लागलं, त्रास व्हायला लागला तर मग पुन्हा सांगती. तव्यावरती तवा गरम करून गरम कापडाने वगैरे तिला शेकवा बोलले छातीला, असं रुमालाने वगैरे व्यवस्थित. तर आता ते करते मी. स्वयंपाक रेडी आहे, मिलन बाहेर गेले जाता, कारण हे असं काही कधी माहीत नसतं आपल्याला, त्यामुळे इतकं टेन्शन दोघांना पण, त्यांच्यापेक्षा जास्त पॅनिक मी झाले होते. खूप टेन्शन आलं होतं मला, काय करून काय नाही, पटकन जाऊ की काय हॉस्पिटलला असं होतं. कारण ते छातीचं दुखणं आणि ते सतत म्हणत राहणं, का आता आपल्याला काय, आपण त्यातनं गेलेलो नसतो किंवा डॉक्टर नसतो की काय करावं काय नाही आपल्याला कळत नाही. मिलनच म्हणले तू शांत राहा, लोड घेऊ नको जास्त, बघू आपण.
पाय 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 पाय
म्हणून त्यांनी तिला गावात नेलं घाईघाई. म्हटले जर मेजर असेल तर मग डायरेक्ट आपण लगेच पुण्याला जाऊयात असं. पण डॉक्टर, दोन्ही डॉक्टर असं बोलल्यामुळे थोडासा धीर मिळालाय, आधार मिळालाय. बघू चार पाच वाजेपर्यंत आता काय होतंय काय नाही. मुलांचं खूप अवघड आहे. एक वेळेस आपण मोठं सांगू शकतो की आपल्याला काय होतंय, किती काय किती प्रमाणात त्रास होतोय, सहन कितीपर्यंत करू शकतो आपण, हॉस्पिटलमध्ये जाऊपर्यंत थांबू शकतो, सहन करू शकतो, हे आपण आपल्याला सांगता येतं. पण छोट्या मुलांचं आपण ओळखूही शकत नाही की त्यांना आतमध्ये काय त्रास होतोय आणि त्यांना सांगताही येत नाही की मला बरोबर हेच होतंय, इथेच दुखतंय, असा त्रास होतोय किंवा जास्त होतोय, कमी होतोय. ती फक्त सांगते आम्हाला की मला दुखतंय, पेन होतंय, मला टोचल्यासारखं होतंय, असं तिचं चालू आहे सांगणं. पण नक्की किती दुखतंय, काय दुखतंय, वरतून तर दुखत नाहीये. तिला हात लावून बघितलं आम्ही, सूजही नाहीये काय. म्हटलं आता काल मंगळागौर झाली, तिकडे खेळणं वगैरे, पण तिच्याकडे माझं पूर्ण लक्ष होतं, ती कुठे खेळतीये काय. दोन तीन वेळा तिला जेवायला चारणं, पाणी बॉटल, तिचं पाणी मी सोबत घेऊन गेले होते. नंतर तिचे कपडे पण चेंज करून टाकले होते व्यवस्थित, तिला सुटसुटीत खेळता येईल म्हणून. तृषाच्या बाबतीत कुठलीच हायगाई मी तरी कर-, करत नाही, कारण कोणी मला नावं ठेवली तरी चालेल की जास्तच पोरीला जपती किंवा हे हिचं जास्त जास्त असं काही फरक पडत नाही मला म्हटलं तरी, कारण फर्स्ट प्रायोरिटी आपली आपली मुलंच आहे आणि ती, ती आम्हाला एकटीच आहे, तिची काळजी आम्हाला घेणं भागच आहे.
आ दोन
नको बाबू.
पा
त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टींकडे मी लक्ष देतच असते. तर व्यवस्थित ती खेळत होती नॉर्मल, जास्त काही उड्या वगैरे हे पण नाही, कारण बाकीची मुलं कशी मोठी मोठी, ती इकडे तिकडे पळणं हे ते, तिला त्या गोष्टी जमत नाही.
ओ
तिला ते सांगितलेलं पण आहे मी की ते मोठी मुलं आहेत, ते कुठे पण जाणार, कुठेही खेळणार, कसंही खेळणार, तू पडणार. तर ती नाही एवढं हे करत, ती एका जागी उभी असती किंवा त्यांच्याकडे बघती. तिथे पोर्चमध्येच खेळत होती, नीरज परशू पण होते पोर्चमध्ये, त्यांच्याशी खेळत होती. त्यामुळे मला कालचं एवढं काय वाटत नाही की कालच्या गोष्टीमुळे तिचं दुखत असेल.
ती गोष्ट नाहीये. ते पालथं डॉक्टर जे बोलले की पालथं झोपली त्याच्यामुळे थोडंसं होतं, तीच गोष्ट आहे. बघू आता संध्याकाळपर्यंत नाही दुखलं तर मी शेअर करेलच तुमच्याशी.
मला निघतच नाही ते मला चिकट चिकट हा मला येतच नाही करता.
चिकट आहे ना, तर असं काहीच आहे. मुलांचं दुखल्यावरती त्रास होतो खूप. येतच नाही का तुला कर? तू पण त्याच्यावरतीच बस, म्हणजे पाणी नाही सांडणार पायपुसणीवरती.
कशावर?
हम्म, दुपार झाली आता आणि खेळतीये व्यवस्थित. एकदा बोलली फक्त बरं का, औषध आपण सकाळी पाजलं आणि हा सकाळचं जे शूट केलं मी त्याच्यानंतर मी दोन तासांनी हे शूट केलंय.
मम्मा प्लेट प्लेट पाणी.
हो, प्लेट देऊ कशासाठी? पाणी देऊ प्लेटीत कशासाठी?
हा हा ग्लास दे फक्त.
ग्लास देऊ.
हा
तर दोन तासात फक्त एकदाच बोलली आहे, तर नॉर्मल काही आता सांगतो देते एक मिनिट बाबू.
मम्मा सांगतो.
<laughs> प्लेट हवी आहे तिला, खेळतीये व्यवस्थित, त्याच्यामुळं मला जरासं बरं वाटलंय, खूप बरं वाटलंय.
ही
घे
मी पाणी
पाणी नको जास्त, पाणी पाणी नको ना खेळूस. त्यात आहे पाणी, तर बघ कॅट ठेवली तू त्याच्यात, त्या पाण्यात कॅट ठेवली असते.
जा एवढीच आहे.
मग तिला झोपायचंय का पाण्यात?
हा झोपायचंय.
हम्म
दे ना मम्मा
हम्म डाळ भात बनवलंय तिच्यासाठी मी. थोडंसं आता डाळ भात चारून तिला ना थोडंसं झोपायला घेते. दुपारी आता थोडासा आराम केल्यानंतर मग अजून छान जरा तिला बरं वाटेल, अजून ओके राहील ती. पाणी पिऊ नकोस हा ते, फक्त खेळ. काय खेळतेस तू?
पाणी.
पाणी खेळतेस. आणि मग हे कशासाठी अंथरलंय एवढं बेडशीट माझं?
ते ते सांगतंय ना पाणी हा त्याच्यामुळे हम्म म्हणून ते छोट नाही एवढं, म्हणून हे मोठं करते.
काय सांडतंय ना, पाणी सांडतंय. हम्म त्याच्यामुळं खाली अंथरलं. मोठं करतेस, गुड गर्ल आहे ग तू. मम्माचं काम वाचवती का? हे बेडशीट चेंज केलं होतं मी, हे टाकलं आणि ते वॉश करायला टाकलं तर ते तिथनं घेऊन आली ते बेडशीट, आणि मग ते अंथरलंय की खाली पाणी नको सांडायला वगैरे.
हा
गुड गर्ल झालाय ग माझे बेबी, हो की नाही? हम्म चाललंय खेळायचं काम निवांत. म्हटलं ओके. आज खूप ऊन आहे, दोन तीन दिवस झाले इतकं ऊन पडतंय ना.
थांब मम्मी थांब.
हो बोला.
हे हे ना ते पांघरायचा तो म्हणजे झोपायला लागत नाही.
हो, झोपायला लागत नाही.
हा ते मऊ मऊ लागतो.
सो हम्म इतकी गरमी होती ना, उन्हाळ्यासारखं ऊन आहे.
हा
असं बाहेर जर गेलं तर नुसतं असं भिजल्या भिजल्यासारखं होतंय.
ऊन आहे, ऊन.
काल मंगळागौरीचं तुम्ही बघितलंच असेल, तिला इतकं सहन होत नाहीच, तिला गरमी हीट खूप आहे तिच्यात, ती पूर्ण घामाने भिजली होती, त्याच्यामुळे तिचं चेंज केलं मी लगेच. आणि एसी तर चालूच आहे, थंडगार होऊन जाते रूम, त्याच्यामुळे आतल्या आत खेळल्यावरती काही नाही, पण बाहेरचं वातावरण सध्या आहे ना खूप खराब आहे.
आज ह्याला जायचं होतं आपल्याला उरुळी कांचनला गणपती बघण्यासाठी, ठरलं पण होतं. मिलन म्हटले की मी माझी कामं करून येतो आणि मग जाऊयात. त्यात तिचं दुखायला लागलं त्याच्यामुळे मग कॅन्सल केलं. म्हटलं मिलन म्हटले की उद्या जाऊ आपण, उद्या नक्की जाऊयात. आणि मला तिच्याकडे बघून खरंच सिरियसली खूप छान वाटतं. आणि सांगायची गोष्ट हीच की मुलांच्या बाबतीत आहे ना थोडीफार पेशन्स ठेवायला लागतात. आता माझ्याकडेच पेशंट नाहीये, तिचे जेवढं तिचं जर दुखायला लागलं ना की मी खूप पॅनिक होऊन जाते. मिलन तेवढं घेतात बरं का, असं ऍडजस्ट करून समजून की हा बाबा ही एक आई आहे, तिला हे होणारच, वाटणारच, काळजी वाटणारच, लगेच काय करावं आणि काय नाही असं होतं. पण आता माझ माझ्या अनुभवावरून सांगते मी की जेवढं आपल्याला शांत राहून विचार करता येईल, मुलांच्या बाबतीत निर्णय घेता येईल, योग्य निर्णय ते आपण घेतले पाहिजेत, केले पाहिजेत. कारण सकाळी माझी अवस्था खूप बेकार होती.
कसं केलं बघ मी.
हो, खूप छान केलं. कारण सकाळी माझी अवस्था आहे ना खूप बेकार होती. मला असं वाटत होतं कधी मी गाडीत बसते आणि तिला पुण्याला हॉस्पिटलला नेते उदाहरण डॉक्टरांकडे. पण ठीक आहे, कॉलवरती सगळं व्यवस्थित झालं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ना ती ओके झालीये खरंच. त्याच्यामुळं जरा मला खूप बरं वाटलं.
किती शिदाली.
हो, तर चला आजचा हा ब्लॉग याचसाठी होता की काय लगेच बंद नको करू, काय बोलायचंय बघ तुला लगेच.
थांब लगेच नको करू. थांब आवरू दे तर.
<laughs> आवरू दे, कट नको करू का मग मी ब्लॉग. अरे वा, दाखवू सगळ्यांना माझी तृषा काय करते ते.
नको. थांब लगेच ते छोटी
हम्म,
अजून मोठ.
कसं अंथरलंय बरोबर, हळू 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 तिने ना व्यवस्थित करत करत पूर्ण बेडशीट असं इथे खाली अंथरलंय.
चला आता पाणी घ्या.
हम्म, आता पाणी घ्या. सोप आहे तो, तो सोप नाहीये, तो टेडी बेअर आहे, सॉफ्ट सॉफ्ट.
ते शॉप तरी बरे शॉप आहे मम्मा.
तर चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. मला हेच सांगायचं होतं की मुला मुलं छोटे असतात, कळत नाही आपल्याला काय होते त्यांना, नक्की काय होते, आपण काय निर्णय घेतला पाहिजे.
तो इथे आता बघा, आता कसं पडते
तर तुमचे जे डॉक्टर्स असतात ज्यांना तुम्ही छोट्या मुलांना आधीपासून त्यांच्याकडे नेता, थोडं जरी काय वाटलं आपल्याला वेगळं तर त्यांना तुम्ही कॉल करा, सगळ्या गोष्टी क्लिअर सांगा, विचारा, ते शंभर टक्के तुम्हाला बरोबर सांगणार.
बघा बघा.
कारण हॉस्पिटल घरापासून जवळच असेल.
हे सगळ्यांनी बघा.
हो, सगळ्यांनी बघा, बघतायत सगळे. <laughs> हॉस्पिटल घरापासून जवळच असेल असं काही नसतं, त्यामुळे डायरेक्ट हॉस्पिटलला जायचं किंवा लेट नको व्हायला आपल्याला हॉस्पिटलला, किंवा आपण जास्त घाई नको करायला हॉस्पिटलला. त्याच्यामुळे ना ती तुम्ही डॉक्टरांशी बोल बोलून जे बेबीजला होतंय ते सांगून गोष्टी क्लिअर केल्या ना तर बराच फायदा आपल्याला होऊ शकतो त्या गोष्टीचा. तर तृषा ओके झाली आहे, माझं टेन्शन नव्याण्णव टक्के कमी झालेलं आहे. त्यामुळे चला आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते मी. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.